नाही, नाही, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
नाही, नाही, तुम्ही मध्ये बसा.
नाही, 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 नाही. आम्हाला बोलू द्या.
हेमंत पाटलाकडून आणि बाबुराव कडून उत्तर पाहिजे साहेब.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
काय काम करायले? साहेबांना शिवसेना जिवंत ठेवली साहेब नांदेडमध्ये. फक्त एका माणसाने साहेब शिवसेना जिवंत ठेवली, बाकीच्या मॅनेज केली सगळी. मॅनेजमेंट गुरु आहे का? मॅनेज होणारा गुरु आहे साहेब ते. साहेबांना फक्त, आमच्या साहेबांना शिवसेना जिवंत ठेवली. साहेबांना फक्त साहेबांना खाली दाखवायचं काम करायला ते. साहेबांना परिस्थिती बघून त्याला कळायला ते साहेब, आमचे साहेब.
भैया, भैया, दादा, दादा, संपर्क प्रमुख त्यासाठीच आलेले आहेत. काल ऐका ना भैया, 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 तुम्ही आपल्या सर्वांच्या जे उत्तर ऐका, ऐका, हेच करायचंय सगळ्यांना. भैया, भैया, 2 मिनिट ऐका.
शिवसेनेच्या बाहेर जाऊन त्यांनी काय
एकनाथभाई शिंदे साहेबांनी त्यांना त्याच्यासाठीच पाठवलंय आज.
पक्षाचा त्यांना आदेश आलाय, बी फॉर्म आलाय, तरी ते असं का करायला?
भाजी ऐका भैया, ऐका. साहेबांनी तुम्हाला आपल्या सगळ्यांना विनंती केली. साहेबांनी ऐका, आमदार साहेबांनी आपल्या विनंती आपल्याला काय केली, शांत राहा. कोणी काही म्हणलं तर
अरे एक मिनिट, ए, थांब रे. एक मिनिट शांत घ्या. आपल्याला महापौर आपला सेनेचा करायचा आहे, त्याच्यामुळं तुम्ही काय कोणावर काही बोलू नका. मला सगळ्याला विनंती आहे, तुम्ही असं काही आपल्याला गालबोट लागेल असं काम करू नका. तुमची भावना काय आहे ते गपचूप सांगा, असं करू नका. असं मला सगळ्यांना विनंती आहे. मी एवढं बोललो, मला कोरडं पडलं तोंड, तुम्ही काय बोंबलेले मला सांगा.
बालाजी कल्याणकर तुम आगे बढ़ो, बालाजी कल्याणकर तुम आगे बढ़ो.
ए, 5 वर्ष तुम्ही काय चुत्या समजायला काय आम्हाला? सांगा ना, आम्ही काम आहे माझं, तुम्ही काय चिंता करायला? थांबा ना, ऐका ना, गपची बसा तुम्ही. माझं काम आहे, तुम्ही जनता बघेल ना, तुम्ही काय टेन्शन घ्यायला तेवढं? मी बघेल माझा उमेदवार, तुम्ही काय बघता? धनुष्यबाणाचा उमेदवार आहे, समजायला काय? हे काय साधा नाही, शिवसैनिक आहे, शिवसैनिक. त्याच्यामुळे तुम्ही शांत घ्या. प्रेम बाळगा, प्रेम ठेवा. एवढं विनंती करतो, जास्त बोलू नका. ज्याला बोलायचं त्यांना बाहेर जाऊन बोंबला, तिथं बोलायचं. हे शिवसेनेचं कार्यालय आहे, अजिबात बोंबलायचं नाही. कोणी असो, माझा भाऊ बी असला तर बाहेर काढतो त्याला, समजायला का? चूप बसा तुम्ही. तुमचं प्रेम आहे तर तुम्ही जाऊन थोडं शांत घ्या, असं करू नका. सांगालो तुम्हाला, आमचा पक्ष आम्ही 30 वर्षे घासलेले आहे. त्याला काय 4 महिन्यात आले पद.